जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे, या ओळी इतक्या सुंदर आहेत की इथे येणारी मुलं त्या ओळींचा प्रत्यक्षात अनुभव घेतात. जे सुंदर आहे, चांगलं आहे, तेच ते करायला शिकतात आणि तेच ते लोकांपर्यंत पोहोचवतात, तेही मोफत. आणि जी मुलं येतात ती सुद्धा ज्यांचं खरंच कोणी नाही आहे, ज्यांना शिकवणारं कोणी नाही आहे, ज्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नाही आहे, अशी गरीब घरातलीच मुलं इथे येऊन इतकं सुंदर प्रशिक्षण घेत आहेत. आणि म्हणूनच हा एक वेगळा उपक्रम आहे. खऱ्या अर्थानं या उपक्रमामुळे लोकांचं आयुष्य घडतंय. एखाद्या खेडेगावामध्ये आल्याप्रमाणे आपण ही झोपडी पाहतोय माझ्या मागे आणि ही संपूर्ण झोपडी जशी जुन्या काळची झोपडी होती तशीच ही झोपडी पाहायला मिळते. संपूर्ण वातावरण जे आहे ते खेडेगावातल्या वातावरणासारखंच दिसतंय, पण आपण पुण्यामध्ये आहोत, सासवडमध्ये आहोत आणि सध्या हुनर गुरुकुल या ठिकाणी आपण आहोत. मात्र नेमकं हे काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सर आहेत अनिरुद्ध बनसोड सर.
बनतो.
सर, आपलं खूप खूप स्वागत NDTV मराठीमध्ये.
हो, नमस्कार, नमस्कार.
आता मुळात हे विचारायचंय की हे काय आहे नेमकं, त्याबद्दल थोडंसं सांगाल.
अ, हे आत्ता आपल्याला जे दिसतंय हे पूर्ण मातीचं बांधकाम आहे, मातीचे थ्याचे आहेत आणि एवढं जे सुंदर तुम्हाला बांधकाम दिसतं आहे, हे सगळं दिसायला खूप छान दिसतंय, अतिशय सुंदर दिसतंय.
हम्म. हम्म. हम्म.
पण खरं तर हे बांधलेलं अशा मुलांनी आहे की ज्यांचं वय फक्त सतरा ते वीस असेल आणि होऊ शकतं त्यांच्यातल्या काही जणांचे घरं पण नसतील किंवा काही जण एकदम बिलो पॉवर्टी लेवलला पण राहत असतील.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर असे काही मुलं आणि काही जे मुलं थोडं शिक्षणाच्या दूर आहेत, अशा सगळ्या मुलांनी मिळून हे अविरत परिश्रम करून हे घर बांधलंय.
पण सर, आता एवढं तुम्ही सांगताय हे इतकं आश्चर्यचकित करणार आहे की ज्या मुलांची घरंही नाही आहेत, अनाथ आश्रमातली काही मुलं जी सुद्धा येत आहेत आणि हे रस्ते सुद्धा आपण तुम्ही जे बनवलेले आहेत त्यात सुद्धा एक वैविध्य दिसते, वेगळे पण दिसते, ह्याबद्दल सांगाल? आणि मुळात हे हुनर गुरुकुल काय आहे ते सांगा, भारतात असे किती आहे तेही सांगा.
हुन्नर गुरुकुलची सुरुवात सांगायला चांगलं वाटतंय की दोन हजार सतरा दोन हजार अठराच्या एंडला झाली आणि दोन हजार अठरामध्ये या एक असा डोक्यात घेऊन की जे मुलांना थोडं शिक्षणाच्या दूर आहेत आणि थोड्या काही ना काही गोष्टीमुळे त्यांना प्लॅटफॉर्म चांगला मिळू शकत नाही आहे, अशा मुलांसाठी काहीतरी आपण एक चांगला प्रोग्राम तयार करावा या हेतूनी हुनर गुरुकुलचं निर्मिती झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि फक्त त्यां-, त्यांना काय शिकवायचं, मोठं ट्रेड्स काय शिकवायचे याच्यामध्ये मग आम्ही असा विचार केला संस्थेने की आपण त्यांना एक बांधकाम आणि सुतारकाम असे दोन जर आपण विषय शिकवू शकलो तर त्यांना पूर्ण लाईफ हे डिग्निफाईड लाईफ जाईल, हा त्यामागची संकल्पना होती.
हम्म. हां. बर
आणि त्याची सुरुवात एक कोल्हापूरजवळ उत्तूर नावाचं छोटंसं गाव आहे, तिथे फार छोट्या प्रमाणात पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू झाली आणि त्याचा आम्हाला खूप चांगला परिणाम दिसला पहिल्या दोन बॅचेसमध्ये, कारण की हा वर्षभराचा असा निवासी प्रकल्प आहे.
बर हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
मुलं इथे येतात, पूर्ण वर्षभर इथे थांबतात आणि मग त्या वर्षभरात एक चांगलं बांधकाम आणि सुतारकाम असं शिकतात.
राहतात. अरे वा. पण इथे अगदी शाळेतली मुलं सुद्धा येतात आणि कॉलेजवयीन मुलं तर इथे आम्ही बघितलेली आहेत, पण शाळेतली मुलं सुद्धा येतात.
याचं वयगट ठेवलं साडेसोळा जवळपास ते वीस बावीस, म्हणजे जसं दहावी बारावीचे विद्यार्थी किंवा वय तसं ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पण त्यामुळे कधी कधी आपल्याला शा शाळांमधली मुलं असतात, काही मोठे मुलं ते येतात, शालाबाह्य असतात, थोडं शिक्षण सोडलेले असतात किंवा होऊ शकतं की शिक्षण काहीही झालेलं नसेल, असे सुद्धा मुलं इथे शिकायला येतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. शिकायला येतात. खरंच हे सगळं जे बांधकाम बघितलं की वाटतं की किती वेगळं आणि नाविन्यपूर्ण अशा स्वरूपाचं हे बांधकाम आहे. जास्त करून आपल्याला मातीची घरं, त्यानंतर विटांनी बांधलेलं हेच जास्त करून पाहायला मिळते. नेहमीच्या शिक्षणापेक्षा खूप वेगळं आहे, त्याबद्दल थोडं सांगा.
जेव्हा याचा सिलेबस करायचा विचार होता तेव्हा डोक्यात हेच होतं की मुलांना काहीतरी आपण असं द्यायचं की जे त्यांना लाईफ टाईमसाठी चांगलं होईल.
हम्म.
मग जेव्हा सुतारकामाचा आणि बांधकामाचा आम्ही विचार केला तर बांधकामात असं एक लक्षात आलं की आज खूपसे आर्किटेक्ट इंजिनियर्स आहे की ज्यांना मातीतले घरं आणि नॅचरल टेक्निक्स वापरून घर बांधायचे आहेत, पण तिथे आर्टिझनच नाही. हा खूप मोठा तफावत आहे. मग असं त्या दृष्टीने हा पूर्ण प्लॅन झाला आणि त्या दृष्टीने तो सिलेबस झाला.
हम्म, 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 हम्म. हम्म.
तर ठरलं असं की आपण पूर्ण नॅचरल टेक्निक्स यांना शिकवायच्या, म्हणजे अगदी मातीच्या ब्रिक्सपासून तर आजच्या नवीन टेक्निक्सपर्यंत.
हम्म.
याचं कारण पण असं आहे की आज पूर्ण भारतभर ही मुलं काम करू शकले पाहिजे, कारण की शेवटी जे नैसर्गिक काम शिकणं कुठलंही असतं ते कुठूनही भारतात आपण कुठेही गेलो तरी करू शकतो.
हम्म. बरोबर.
तर हा त्यामागचा दृष्टिकोन होता. आणि सेम सुतारकाममध्ये होतं. सुतारकाममध्ये प्लायवूड जरा करणं काम सोपं असतं, कारण की ते कटिंग करून आणि पेस्टिंग असतं. पण आम्ही इथे पूर्ण विचार असा करतो की त्यांना एक सॉलिड वूडमधलं काम शिकवायचं. म्हणजे आपण जे बघतो की अर्बन लॅडर, फॅब इंडिया अशा मोठ्या मोठ्या संस्थांना जे गरज असते अशा लोकांची, आणि मुळातच ते काम कठीण असतं.
बरं. हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
तर असं जर एकदा शिकवलं तर हे यांचे वर्कशॉप पण टाकू शकतात.
हम्म. बरोबर.
तर थोडक्यात थोडाच आमचा हा हे एंटरप्रिनरशिपकडे जाऊ शकतं का असा पण तेव्हा सुरुवात होती की हे मुलं हळूहळू स्वतःचा बिझनेस कसा सुरू करतील, स्वतःच्या गावात जाऊन स्वतःच्या गावाची कशी प्रगती करू शकतील, हा त्यामागचा पूर्ण हेतू होता. पूर्ण मा मातीचं बांधकाम आहे. आपण खाली बघतोय तर खाली दगडांचं बांधकाम आहे आणि याच्या वरचं जेही बांधकाम आहे हे पूर्ण फक्त मातीचं आहे.
हां.
फक्त ते वेगवेगळ्या टेक्निक्स वापरल्या जातात याच्यात, कारण की मातीच्या ब्रिक्स बनतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्या समोर ज्या आहेत त्या मातीच्या ब्रिक्स आहेत म्हणजे, आणि या उन्हात वाळवलेल्या असतात.
हां. बर.
त्या इथलीच ॲक्च्युली हे सगळं गांधीजी पण म्हणायचे की आपण जिथे राहतो तिथल्या पंधरा किलोमीटर मधनंच आपण मटेरियल यूज करायला पाहिजे.
खरंय.
अ, तर तसंच होतं, इथून पंधरा किलोमीटरच्या पर्यंत आम्ही सगळी माती शोधली, ती माती आणायची आणि त्याच्यामध्ये भाताचं जी अ, कुट्टी असते ती फक्त मिक्स करून त्याच्या या ब्रिक्स बनवल्यात आणि या सगळ्या ब्रिक्स या अ, उन्हात वाळलेल्या असतात.
हम्म. हम्म. वा. बर बर.
अशा जवळपास नव्वद हजार ब्रिक्स मुलांनी बनवल्या आणि त्याच्यातनं हे बांधकाम झालं.
अरे वा, इतक्या सुंदर पद्धतीने. आणि हे वरती हे दिसतंय हे अजून वेगळं आहे.
अ, या बांबूचा पण आपण इथे भरपूर वापर केलेला आहे, कारण की बांबूचा आता एक तसंही खूप जास्ती बांबू ही टेक्निक समोर येते.
हां हां हां. हां.
त्या बांबूच्या चटया आहेत, त्या बांबूच्या चटयांचा एक चांगला वापर कसा करता येईल अ, यामागचा तो हेतू होता.
हो. बर बरं, हे इतकं अलौकिक आहे आणि आपण सगळं हे दाखवत दाखवतच पुढे चाललोय. आणि ज्या कुडाच्या भिंती पूर्वी होत्या, हे ह्या कसल्या भिंती आहेत?
या पण मातीच्याच भिंती आहे, पण मातीच्या भिंती बांधायचे दोन टेक्निक्स आहेत.
हां.
एक जसं मग कशी आपण बघितलं की जिथे ब्रिक्स बनते आणि हे मातीचे ॲक्च्युली गोळे बन असतात आणि ते गोळे असे फेकून मारून अशा या भिंती बनतात.
हां. हां. बर.
त्या त्या दोन टेक्निकला काही एका टेक्निकला कॉब म्हणतात आणि एका टेक्निकला ॲडोब म्हणतात.
बर. बर बर. आता ही जी खोली आहे या खोलीमध्ये काहीतरी वेगळेपण आहे, त्या खोलीबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल. प्रत्येक खोलीमध्ये तुम्ही वेगळी टेक्निक वापरलेली आहे बांधकामासाठी.
अं, आपला विचार असा होता की आपण जे मुलांना शिकवतो ते डिस्प्ले झालं पाहिजे इथे पूर्ण, तेच सिलेबस इथे पूर्ण आपल्याच बिल्डिंगला डिस्प्ले झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणून तुम्हाला इथे कुठलंच एकसारखं बांधकाम नाही दिसणार.
हम्म.
प्रत्येक रूम ही वेगवेगळ्या टेक्निक्सवर बांधली.
हम्म. हम्म.
आत्ता ही जी आहे याला कॉब रूमच आम्ही म्हणतो, म्हणजे पूर्ण मातीच्या गोळ्यांनी बनलेली अशी भिंत आहे.
बर. हम्म.
अं, या भिंत या मा- या रूमचं जर आपण सांगायचं म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा बाहेर चाळीस डिग्री असतं तर इथे बत्तीस डिग्री आम्ही मेजर केलेलं आहे.
बर.
आठ डिग्रीचा फरक हा जाणवतो. आणि इथे तुम्हाला जे फर्निचर दिसेल आता हे मुलांनी प्रॅक्टिकल म्हणून केलेले आहे.
हम्म. क्या बात आहे, काय फिनिशिंग आहे ह्याला जबरदस्त पद्धतीने. आणि हे जर आपण बघितलं, हे पूर्ण फिनिशिंग जबरदस्त दिसतंय. आणि हा तर अख्खा पीस जो आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय कशा पद्धतीनं हा विद्यार्थ्यांनी बनवलेलाच एक पूर्ण म्हणजे अख्खा लाकडीचा पीस मधनं त्यांनी बनवलेलं दिसतंय.
हो.
हे सगळं म्हणजे इथे जे दिसतंय ते सगळं मुलांनी बनवलेलं आहे.
अं, ही पूर्ण बिल्डिंगच आपले जवळपास तीस जे मुलं जुने विद्यार्थी होते, आपण अलुमनाई म्हणतो, ते सगळे इथे जवळपास चोवीस महिने होते आणि त्या चोवीस महिन्यात हे पूर्ण बांधकाम कंप्लीट झालेलं आहे.
ही संकल्पना खूप वेगळी आहे सर, की अशा पद्धतीनं मुलांना स्किल डेव्हलपमेंट देणं म्हणजे एक प्रकारे मुलांना आपल्या पायावर उभं करण्यासाठी सुद्धा कितीतरी साधनं आहेत. म्हणजे बरेचसे सुखवस्तू घरातली मुलं जी आहेत ती कॉलेज शिक्षणाच्या पलीकडे दुसरा पर्याय नसतो आणि पुढे अर्थार्जनासाठी आपलं काय म्हणतो ब्रेड अँड बटरसाठी त्यांना तो करावाच लागतो. पण तुम्ही हा ही संकल्पना सुरू केली आहे, याच्यामध्ये स्वतःची पोळी भाजी भाकरी खाण्यासाठी त्यांना स्वतःचे हात जे आहेत ते कशा पद्धतीनं मेहनत करू शकतात. आणि ही टेक्निक आपण बघतो इथे सगळीकडे ज्या काही लाकडाचा वापर झाला आहे, जो मातीचा वापर झाला आहे, सगळं हे मुलांनीच बनवलेलं आहे. याच्यामध्ये असे कोणी खास विशेष कारागीर असे बोलवलेले होते. ह्यांना प्रशिक्षण देणारे जे आहेत त्यांच्याबद्दल पण सांगा.
हा, तुम्ही अगदी बरोबर बोलला. या सगळ्या का- कार्यक्रमाचा म्हणजे प्रोग्रामचा आत्माच हे इथले प्रशिक्षक आहेत, कारण की मुलांना शिकवण्याचं टेक्निक हे फार कठीण असतं.
हां.
या ज्या सगळ्या टेक्निक शिकवायला अं, आपल्याकडे जे काही शिक्षक आहेत त्यांनी पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षे याच्यात काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
अं, आणि मग काही जे ॲडिशनल टेक्निक्स असतात त्या ट्रेनिंग आणि याद्वारे शिकवल्या जातात.
हम्म. हम्म.
पण त्यांचाही हेतू पूर्ण सामाजिक असतो की जो आपल्या संस्थेचा हेतू आहे की त्यांना प्रत्येक मुलालाही घडवावं लागतं.
घडवायचं आहे.
त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात पण तेच असतं की मला या मुलांना घडवायचं आहे आणि मला असं वाटतं त्याच्यातनंच ते अं, मुलं घडतात.
हम्म. वा
अं, बहुतेक करून आतापर्यंत सांगायलाही आवडेल सगळ्यांना की एकशे तीस मुलं इथून पास आउट झालेली आहेत.
वा वा, खरंच काय सुंदर आहे. आणि आपण हे घर बघतोय, ह्याच्यात पण एक वेगळी वेगळ्या पद्धतीने बनवलेलं हे घर पाहायला मिळते. ही जी माती आहे ही वेगळी आहे. इथे बनवलेल्या ज्या भिंती आहेत त्या पण भिंती वेगळ्या स्वरूपाच्या आहेत. ही भिंत वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि ही वरची भिंत वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. या दोन्ही टेक्निक वेगळ्या आहेत. आणि वरती सगळं वुडन म्हणजे लाकडी जे आहे, साग, कुठलं लाकूड आहे हे?
हे अं, हे लाकूड सागवान आहे.
वा.
अं, आत्ताच फक्त हे जे थोडं सागवान वापरतात वापरलं आम्ही, पण बाकी सगळे जंगली वूड वापरलेले आहेत, कारण की बजेट खूप असतं.
हा हा हा. बर. हो.
अं, हे सांगायला मला खूप आवडेल तुम्हाला की ही जी भिंत आहे याला लाईम प्लास्टर म्हणतात.
याबद्दल हो सांगा.
म्हणजे अं, हे जो आपला विद्यार्थी जर कोणी शिकला तर तो कमीत कमी हजार बाराशे रुपये डेली कमवू शकतो, कारण की हे कठीण असं प्ला- एक टेक्निक आहे.
बर. हम्म.
खाली जे काही तुम्ही बघताय वारली पेंटिंग, हे आमचा मागच्या वर्षीचा एक विद्यार्थी होता प्रमोद मोर, तो अं, पालघरमधला आहे, तर त्यांनी स्वतः पेंटिंग केलेलं आहे.
हम्म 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 हम्म. हम्म.
आणि वरच्या भिंती ज्या आहेत त्या पूर्ण मातीच्या आहेत. पुन्हा मार्बल फिनिशच्या मागे मेन आहे लाईम प्लास्टर आणि त्याच्या मागे असलेले इन्ग्रेडियंट्स त्याच्यात.
बर.
आणि मग एक ती टेक्निक आहे, गोट्याने घासून खूप डीपली घासून ते करावं लागतं, तर त्याच्यातनं एवढं फिनिशिंग आहे येतं.
हम्म हम्म हम्म. बापरे. म्हणजे अरे वा. आणि हे सगळं जे बनवलेलं आहे ते विद्यार्थ्यांचं बनवलेलं आहे.
हे सगळं विद्यार्थ्यांचे हे फक्त प्रॅक्टिकल म्हणून आहे, म्हणजे फिनिशिंग याच्यापेक्षा अजून चांगलं आहे.
वा. अच्छा, हे फक्त प्रॅक्टिकल्स आहेत, तेच एवढे सुंदर आहेत. आतली जी खोली आहे ती एक बघूयात आपण. चला.
ही जी टेक्निक आहे याला जाली वॉल असं म्हणतात. म्हणजे प्रत्येक वॉल ही जरुरी नाही की तुम्हाला पूर्णपणे कंप्लीट बांधल्या गेली पाहिजे.
हम्म.
तर हे फक्त जिथे साधं पार्टिशन करायचं असेल तर याला जाली वॉल हे नाव आहे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये.
हम्म. हम्म हम्म.
याने काय होतं की तिकडनं लाईट आणि एअर भरपूर येतो आणि आपण कनेक्टेड असतो दुसऱ्या लँडशी, नाही तर पूर्ण बंद होऊन जातं.
दोन. हा.
म्हणून याला अशी ही पण एक टेक्निक आहे.
हो.
म्हणून तुम्हाला सगळ्या टेक्निक्स इथे दिसणारच ज्या आपण तिथे शिकवतोय.
बर. अरे जाली वॉल.
ही पोरां मुलांनी केलेल्या प्रॉडक्ट्सची डिस्प्ले रूम आहे.
हा. हम्म.
आता तुम्ही जे बघताय हे आता आता जी मुलं चालू होती, आताची जी बॅच सुरू होती त्याच्यात त्यातल्या मुलांनी केलेले छोटे प्रॅक्टिकल्स आहेत.
हम्म हम्म.
हे शेवटी शेवटी असं होतं की मुलांना आम्ही कुठले जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही प्रॅक्टिकल करा असं अं, सांगितलं जातं.
हम्म.
मुलांना आवडणारं डिझाईन ते चूज करतात आणि त्यानुसारच हे डिझाईन तयार करतात.
अरे वा. खूप सुंदर पद्धतीनं बनवलेलं, म्हणजे अगदी छोटे छोटे बसायची टेबल असतील किंवा छोटे स्टूल पण आहेत, ते पण एकदम आर्टिस्टिक पद्धतीनं बनवलेले दिसत आहेत. आणि हे वरचं आम्हाला जरा सांगा, खूप वेगळं आणि मस्त दिसतंय ते खूप. आणि इकडे वेगळाच म्हणजे सगळा पूर्ण वेगळ्याच खोलीत आल्यासारखा भास आहे हा.
आपण वरती जाऊ शकलो तरी बघू आपण.
हम्म.
तर हे जे आहे ना, हे थॅच रूफ आहे.
हम्म.
हे जनरली तसं इंडोनेशिया आणि बाली या दोन प्रांतांमध्ये बघितलं जातं आणि आपल्या इकडे पण वरचा पार्ट.
हम्म.
तर तिथे बघितलं तर ह्या मोठे विशिष्ट प्रकारचं गवत असतं की जे गवत विणलेलं आहे.
हा.
बघा, तुम्ही बघत असाल तर हे विणलेलं गवत आहे, त्याचे पॅनल्स तयार होतात आणि त्या पॅनल्स एकावर एक ठेवून त्याचं रुफिंग आहे. या थॅच म्हणजे गवताच्या रुफिंग खाली कुठल्याही प्रकारच्या शीट्स नाही आहेत, म्हणजे प्लास्टिक शीट्स नाही, टीन्स नाही किंवा सिमेंट शीट्स नाही आहेत, पण पाणी एकही ड्रॉप पण इथे गळत नाही.
हम्म. हम्म. आत येत नाही.
हा,
बरं, ह्या ज्या तुम्ही वापरलेलं गवत आहे हे किती फुटाचं आहे आणि कुठून मागवलं होतं?
हे गवत आपल्या इथे तसं मिळत नाही, म्हणजे पुण्याच्या जवळ, कारण की आपल्या इथे जो तांदूळ असतो इथे त्याची लांबी एवढी नसते, त्याला पर्टिक्युलरली चार ते सव्वा चार फूट एवढं लांब गवत लागतं.
हा. विद्यार्थ्यांना शिकता यावं यासाठी त्यांनी खास प्रशिक्षणार्थी सुद्धा बोलवलेले असतात. सर, बाहेर जाता जाता बोलायला आवडेल की किती एकूण प्रशिक्षक इथे काम करतायत या सगळ्या मुलांवरती आणि त्यांना हा अनुभव कसा आहे?
इथे आता म्हणजे दोन टेक्निक शिकवायला दोन वेगवेगळे प्रशिक्षक आहेत आणि काही जे स्पेशलाइज टेक्निक्स असतात त्याच्यासाठी मग आम्ही वर्कशॉप अरेंज करतो.
हम्म. हम्म. बरं.
म्हणजे इन पूर्ण भारतातनं ते वेगवेगळे लोक येतात आणि मग ते मुलांना वर्कशॉप थ्रू शिकवतात.
हम्म. हम्म, हम्म,
पण जेव्हा ते वर्कशॉप थ्रू शिकवतात तेव्हा आपले प्रशिक्षक पण त्याच्यातनं शिकतात, कारण की कंटिन्युअस प्रोसेस आहे, आपल्याला दरवर्षी शिकवावं लागतं.
बरं.
तर आपल्या इथे जे प्रशिक्षक असतात ते याच पद्धतीने तयार होतात सगळे.
बरं. आता इथे एक दाखवायला आवडेल एक गोष्ट की हे ज्या पद्धतीच्या विटा आहेत ह्या खूप वेगळ्या दिसतात, इतकं फिनिशिंग असणाऱ्या विटा आहेत आणि एक वेगळं अँपी थिएटरच इथे बनवलेलं आहे. हे पण विद्यार्थ्यांनीच बनवलेलं आहे.
हे अँपी थिएटर पण विद्यार्थ्यांनी बनवलंय आणि हे बनवताना आम्ही पुष्कदा असं पण म्हटलं होतं की बा म्हणजे आपण आउटसोर्स करूयात, पण बाहेरचे लोक आले पण ते करू नाही शकले थोडं, कारण की याच्यातलं डिझाईन आणि थोडंसं त्यांना ते कठीण गेलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण मग तेव्हा जी बॅच सुरू होती त्यांनीच याला ते पूर्ण केलं.
अच्छा. हां, हां. बर.
म्हणजे ती पण एक कठीण प्रोसेस होती, पण त्यांनी अतिशय सुंदर हा बांधला.
<laughs> अच्छा. हां, हां, हां. अच्छा.
ह्या बांधताना हे खरं तर या पूर्ण या पूर्ण बिल्डिंगच्या डिझाईन मागे आर्किटेक्ट महत्त्वाचा आहे.
महत्वाचं, बरोबर.
तर सुयश खानोलकर म्हणून आर्किटेक्ट आहे, तो बेळगावचा.
हां. बरं.
त्यांनी सुद्धा याच टेक्निक्समध्ये बरेच वर्ष काम केले आणि तो गेले सहा वर्ष झाले मुलांना व्हॉलेंटरीली येऊन शिकवतो.
हं, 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 हं. बर.
तर त्यांनीच याचं पूर्ण डिझाईन केलं आहे आणि त्यांनी हे पूर्ण पिकवलं.
बर.
आणि हे करताना मग डोक्यात असं होतं की जे जुन्या काळचं आंघोळीचं कुंड असायचं पाण्याचं, तर मग त्यामध्ये त्या पद्धतीने करायचं असं त्याच्या डोक्यात होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग इथे आणायची जागा तशी मिळाली आणि म्हणून असे बनले.
वा.
त्या ज्या चांगल्या विटा दिसतात याला वायर कट ब्रिक्स असं म्हणतात.
आता ह्या ज्या दिसत आहेत त्या भिंतींबद्दल काही वेगळं आहे का? म्हणजे त्या पण अशा वेगळ्या टेक्निकच्या आहेत की नेहमी सारख्याच आहेत?
नाही, या अतिशय वेगळं टेक्निक आहे.
हा हा.
या पूर्ण मातीच्या भिंती आहे.
ह्या मातीच्या भिंती आहेत.
हा, तुम्हाला असं असं वाटत असेल की सिमेंट आहे किंवा मार्बल असं फिनिश आहे,
<laughs> हा, मार्बल फिनिशिंग वाटतंय ते.
तर पूर्ण मातीमध्ये आठ टक्के सिमेंट मिक्स होतं याच्यात, पण बाकी पूर्ण बाकी माती आहे.
बर बर
आणि याला कन्स्ट्रक्शन टेक्निक्समध्ये रॅम्ड अर्थ असं टेक्निक म्हणतात.
बर
म्हणजे रॅमिंग करून या भिंती बांधल्या जातात.
बर.
त्याला प्रॉपर असे फार्मा असतात आणि त्याच्यात मध्ये आता तुम्ही याला कर्व पण बघताय.
म्हणजे भरायच्या आणि मग त्या ठोकून ठोकून बनवल्या जातात.
हो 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 ठोकून, हा हा. आणि याला तुम्ही आता कर्व पण बघताय, या भिंतीला कर्व पण आहे, कारण की त्याचा ते फार्मा तसा झाला तयार.
हो, तिरक्या आहेत. हा, अशा हे नाहीये. बर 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 बर. पण मग याच्यात अजून काय, म्हणजे हे लेअर पण दिसतात वेगवेगळ्या, काय काय वापरता?
याच्यात किती आपण आपण लेयर्स पण करू शकतो वेगवेगळे. म्हणजे याच्यात खूपशा पद्धती आहे.
हा.
हे सर्वात सोपं डिझाईन आहे, कारण की हे मुलांना शिकायचं होतं आणि डिझाईन म्हणून केलं.
बर
पण याच्यात कितीतरी आपण लेयर्स वेगवेगळ्या मातीचं करू शकतो. आणि याच्यात कुठलीही माती किंवा कुठलाही कलर हा बाहेरचा नाही आहे, जे माती आहे त्याचाच कलर्स आहे,
बर बर बर. ओरिजिनल जे आहे तेच.
ओरिजिनल जे आहे ते.
बर, म्हणजे दगडापासून बनवणारी माती, म्हणजे रांगोळीपासून, गेरूपासून काही तुम्ही वापरू शकता.
अगदी काही आहे. म्हणजे अगदी आपण लॅटराईट म्हणजे जो चिरा असतो त्याचा भुरा जर बारीक केला तो पण आपण टाकतो.
हा
शाडूची माती असू शकते.
हा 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 हा
जनरली साऊथ साईडला अशा माती खूप मिळतात, बेळगावपाशी, मँगलोरपाशी, हुबळी, आणि तिथनंच मग हे सगळं आणा.
हा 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 हा.
या टेक्निक्समध्ये काम करताना मटेरियल म्हणजे नॅचरल मटेरियल आणायला भरपूर वेळ लागतो आणि प्लॅनिंगची खूप गरज असते.
बरोबर.
म्हणजे पावसाळ्याच्या आधी हे झालं पाहिजे, उन्हाळ्याच्या आधी ते झालं पाहिजे, ते जरा महत्त्वाचं असतं.
हम्म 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 हम्म. बरोबर. भिंतींचं खरंच वैशिष्ट्य आहे, पण हे एक वेगळं दिसतंय काहीतरी, ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना, हे काय आहे नेमकं?
हे आमचं वर्कशॉप आहे कार्पेंट्रीचं.
हा हा.
सो बेसिकली इथे जे आपण दोन विषय म्हणतो की आपण एक बांधकाम आणि सुतारकाम शिकवतो, तर हे सुतारकामाचं पूर्ण वर्कशॉप आहे.
हा हा. बर.
इथे सुतारकाम शिकवलं जातं, त्याच्यासाठी प्रॉपर ॲडव्हान्स ज्या काही मशीन्स आहेत त्या पण आहेत.
हम्म हम्म हम्म.
मुलं इथे पहिले काही दिवस हाताने शिकतात, जवळपास दोन ते अडीच महिने, कारण की ते महत्त्वाचं असतं, तुमच्या हाताला एक आधार असला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
आणि ते हाताला सवय झाली की मग सगळे मशीन्सवर काम करतात.
बर.
तर मशीनवर डायरेक्ट येणं जरा कठीण असतं, कारण की ती खूप फास्ट असतं, इजा होऊ शकते, सेफ्टीचा प्रॉपर वापर केला जातो.
हम्म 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 हम्म. हम्म.
सवय व्हायला म्हणून म्हणजे मॅक्झिमम वेळ ते हाताने करतात तीन महिने, आणि मग ते पूर्ण मशीन्सवर काम करतात.
बरं.
मशीन्स या आत्ता ज्या आहेत ते या अशा मशीन्स आहेत की जेव्हा मुलगा इथे शिकतो तेव्हा तो स्वतःचं वर्कशॉप बाहेर ओपन करू शकेल एवढं मशीन्सवर त्याची प्रॅक्टिस होते.
क्या बात है. खरंच तुम्ही उद्योगधंद्याला लावताय मुलांना खऱ्या अर्थानं आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं मुलं तयार होत आहेत. जे खरेच सुखवस्तू घरातली मुलं आहेत ती नाही, तर ज्यांना खरंच गरज आहे अशी जी निराधार मुलं आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्ट हे सगळं शिक्षण दिलं जातंय. हे खूप विशेष आहे. ही सगळी जी जागा आहे ती किती आहे आणि निवासी पद्धतीनं तुम्ही करताय तर ते कसं करता त्याबद्दल थोडं सांगा, कारण राहणं खाणं सगळं जरा हे असतं.
सो ही जागा जवळपास एक एकर आहे आणि त्या एक एकरमध्ये हा प्रकल्प उभा झालेला आहे.
हम्म. हम्म.
जवळपास दरवर्षी आम्ही इथे पस्तीस ते चाळीस मुलं घेऊ शकतो एवढी आता याची कॅपॅसिटी झालेली आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि मुलांसाठी हा पूर्ण आम्ही स्कॉलरशिप गोळा करतो, कारण की त्या मुलांकडे काही द्यायला नसतंच, म्हणून त्यांच्याकडनं काही फीज घेत नाही आम्ही, पण त्यासाठी आम्ही पूर्ण अमाऊंट रेज करतो.
बर. हो. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आम्हाला खूपसे इंडिव्हिज्युअल लोक मदत करतात, त्याच्यामध्ये सा पुष्कळशा संस्था मदत करतात आणि काही सी एस आर फंड असतो, म्हणजे ते पण सगळे मिळून मदत करतात आणि म्हणूनच हा प्रकल्प होऊ शकतो.
बर. अच्छा
म्हणजे
अच्छा अच्छा. आपण जाऊया तिकडनं. आता ह्या बद्दल थोडं सांगाल की रहिवासी भाग आहे, अनेकांना असाच प्रश्न असतो की खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, हे सगळं असेल, हे जर आम्हाला कोणी सांगेल का? तुमच्या इथे कोण बघतं हे सगळं?
इथे मावशी असतात, मावशी आहेत बघा, मावशी या पूर्ण तयार करतात.
बरं. नमस्कार मावशी.
मागे उभ्या आहेत त्या राणीताई आहेत, राणी या दोघी आमच्या अन्नपूर्णा आहेत.
ह्याच भागामध्ये मुलं राहतात, त्यांची सगळी व्यवस्था जी आहे ती इथे बघणाऱ्या, जशा आपण त्या ताई बघितल्या होत्या तशाच वर्षाताई बनसोड सुद्धा आहेत ज्या पूर्ण व्यवस्था बघतात. तुम्ही साधारण हे सांगा की किती मुलं, म्हणजे कारण संपूर्ण महाराष्ट्रातनं मुलं येत असतील तर कुठून कुठून मुलं येतात आणि कशी व्यवस्था असते?
हो हो. अ, मागच्या वर्षीपर्यंत आमचं कन्स्ट्रक्शन सुरू होतं. तर आमचे एक बावीस एक मुलं आलीत.
हम्म.
हां, म्हणजे थोडी बॅच कमी घेतली आम्ही, कारण की दोन्ही ॲट अ टाईम सुरू होतं. तर पूर्ण महाराष्ट्रातनं मुलं येतात. कोल्हापूर आहे, अहमदाबाद आहे, अ, अहमदनगर आहे, अ, चंद्रपूर आहे.
हम्म.
सगळीकडनं संस्थेतली मुलं येतात.
बापरे.
सिंगल पॅरेंट्स मुलं येतात.
हम्म.
जी मुलं शिकवा शिकायची इच्छा नसते किंवा काही कारणाने एज्युकेशन सोडून देतात, मग त्यांना काही फ्युचर नसतं, मग तर अशी पण मुलं आपल्याकडे येतात.
हम्म. बर.
म्हणजे आम्ही प्रयत्न करतो की ते वाईट मार्गाला लागू नये आणि इथे येऊन त्यांच्यामध्ये काहीतरी स्किल येऊन ते स्वतः आत्मनिर्भर होणार, असं आम्ही प्रयत्न करतो.
हम्म. इथली एकही वीट जी म्हणतो किंवा दगड जो आहे तो कोणी बाहेरच्या व्यक्तीने येऊन रचलेला नाहीये, हे सगळं विद्यार्थ्यांनी केलंय आणि इतके तयार झालेले विद्यार्थी आज स्वतः कमवत आहेत. किती विद्यार्थी असे असतील सर की जे आता स्वतः रोजगाराला लागलेले आहेत?
तसं तर आपण असं म्हणू शकतो की जिथले जवळपास एकशे तीस विद्यार्थी पासआउट आहेत आणि त्याच्यातले नव्वद टक्के जरी मुलं आप याच याच्यात आहेत आणि स्वतःचं काम करतात आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
पहिल्या बॅचचे मुलं आता जवळपास तीस हजारच्या जवळपास कमवतात मुलं स्वतःचं काम करून, आणि काही मुलांनी स्वतःची टोळी पण आता बनवली आहे, म्हणजे स्वतः त्यांनी बिझनेस तयार केलेला आहे.
हम्म. वा, बर. अरे वा. बर बर बर. ग्रुप बनले त्यांचे.
काही जणांनी कार्पेंट्रीमध्ये केलेलं आहे आणि काही जणांनी सिव्हिलमध्ये केलेलं
पण सर मग त्यांचं बेसिक प्रशिक्षण काय असायला हवं असं काही तुम्ही अट ठेवली आहे?
आहे. बेसिक प्रशिक्षण फक्त खूप जास्त मेहनत करायची एवढंच ठेवलं आहे, कारण की हे काम मेहनतीचं आहे आणि मेहनत करता करताच शिकता येतं हे.
अरे वा, खरंय.
बाकी शिक्षणाची अट ठेवलेली नाही आहे.
हां.
नॉर्मली कसं होतं, जर समजा शिकायला नाही असलं तर बाजू वर्षभरात ते आपल्या आजूबाजूच्या मुलांकडनं बेसिक सगळं शिकता येतं आणि तोच प्रयत्न असतो इथे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आत्ता आपण जिथे उभं ही सिव्हिलची आमची काय म्हणता येईल त्याला वर्कशॉप आहे. सिव्हिलचा वर्कशॉप हा ओपन असतो.
बरीचशी मुलं आहेत जी आता कामाला सुद्धा लागलेली आहेत. हे वेगळ्या पद्धतीचं बांधकाम अशा पद्धतीचं केलेलं आहे, हे फार कमी दिसतं पाहायला. हे अशा पद्धतीनं गोल करण्याला काय म्हणतात जरा सांगशील?
ही आर्च आहे, गोल आर्च.
हां. हम्म.
अं,
आणि हे बांधण्यासाठी साधारण किती वेळ जातो? कारण ह्याला कुठेही मध्ये काही पिलर बिलर काही असं करून तुम्ही बांधता की ते?
हा, ह्याला पहिला एक साचा तयार करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग आर्च तयार केली जाते.
हां. बर. आणि आतमध्ये जे वापरले ते पण ह्या भिंती सुद्धा बघितलं तर आपल्याला मातीच्या दिसतात. ह्या कशाच्या आहेत?
हे मात प्लास्टर केलेलं आहे हे.
काय काय वापरले त्यात? हां हां.
याच्यामध्ये आपलं जे गहू असते ना, त्याचं जे निघालेलं हां, पाचट आणि माती, शेण आणि क्रेसेंट.
हां हां. पाचट. बर, माती, शेण आणि पाच.
क्रेसेंट.
बर. ह्याच्यातच हे सगळं पूर्ण आतलं बनवलेलं आहे.
हां.
आणि वरचं वापरलंय ती त्यात विटा दिसतायत.
हे एक ना मद्रास टेरेस म्हणून एक वर्कशॉप घेतलं होतं आम्ही, त्याचा आहे. तर हे खूपच म्हणजे पूर्ण भारतात ही खूपच युनिक अशी टेक्निक आहे. तर याच्यामध्ये आत्ता तुम्ही जे बघताय त्याच्यात लाईम आहे आणि गूळ आहे.
गुळ.
हां, आणि या दोघांचं मिश्रण करून ते त्याचं बॉन्डिंग केलेलं आहे.
बर. कुठे वापरलं जातं आणि असं म्हणजे स्वरूपाचं अंगठी?
आणि हे सगळं आपण नॉ नॉर्थ साईडला खाली जसं जातो ना, साऊथ साईडला म्हणजे तामिळनाडू या साईडला, या सगळ्या साईडला पुष्कळशा गावांमध्ये असं वापरलं जातं.
हां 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 हां. असं स्वरूप.
आणि असंच मग त्यांनी इथे बनवायचं म्हणजे शिकवलं आता मागच्या वर्षीच्या बॅचच्या मुलांना, आणि आता आम्ही हा प्रयोग करणार आहोत कुठेतरी असा.
वा. मागे जे दिसतंय हे सुद्धा मुलांनीच बनवलेलं आहे.
त्याचं साचा बनवून घेतलं आम्ही शेवटला. मग नंतर शे साचा वगैरे करून नंतर ही टाईल्स अगोदर आत एक टाईल्स आहे आणि ही बाहेर एक टाईल्स आहेत, ते पण मातीचे टाईल्स आहेत. आणि ते सगळं आम्ही मग हळूहळू एक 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 टाईल्स खालनं जोडत येतो आम्ही. आणि हे सगळे आम्ही टीम मोठी होती आमची,
अच्छा.
बारा चौदा अशी टीम होती आमची सिव्हिलची.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि हे गुरुकुलमध्ये आम्ही हे सगळं शिकलो. आम्ही सगळं हे भारी मातीचं वगैरे जास्त करून मातीचं
पण हे आतलं काय वापरलंय, हे काय मटेरियल वापरलंय तुम्ही?
दोन्ही माती आणि सिमेंटमध्ये जरा हे केलं आणि त्यात जरा फार चुनापी आहे.
बर.
आणि नंतर आम्ही नंतर ह्याला शेण पण लावून घेतले.
अरे वा.
आणि ह्यात हे नाही, सळ्या वगैरे काय नाही, नुसतं हे सगळं टाईल्सवर आहे. आणि नंतर प्लास्टर करून घेतलं फक्त सिमेंट आणि मातीचं.
बापरे. माती, चुना, शेण आणि थोडंसं सिमेंट वापरून हे सगळं बनवलेलं आहे.
हम्म. हो.
याचा वापर कुठे जास्त करून अशा पद्धतीच्या बांधकामाचा दिसतो?
अ, तसं जनरली जर बघितलं तर हे आपण मेडिटेशन सेंटर वगैरे जर बांधायचं असं असेल तर त्याच्यासाठी याचा जास्ती वापर होतो.
हां.
पण आर्किटेक्ट लोकांना खूपच अ, वेगळ्या पद्धतीने त्यांची एक विचार फार वेगळी असते, तर त्याच्यामुळे खूप ठिकाणी ॲज अ रुफिंग म्हणून हे वापरलं जातं.
बर. हम्म. हम्म. काय आहे हे? आम्ही नेहमी जे बघतो त्याच्यापेक्षा वेगळं दिसते काहीतरी.
अ, याला कुडाची भिंत असं पहिले म्हटलं जातं.
हां, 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 हां.
अ, आतमध्ये तुम्ही जर बघाल तर हे बांबू आहे, बांबूचे त्याला सपोर्ट आहे.
तक्त्या. हां.
ही माती आहे, मातीमध्ये अजून मिक्सचर आहे, म, त्याच्यामुळे हा कलर पण वेगळा आलेला आहे. त्याला नाही, दिलेला कलर नाही, हा ओरिजिनल कलर आहे.
अच्छा, हा दिलेला कलर नाहीये.
आणि त्याला प्लास्टर म्हणजे त्याला गिलावा पण म्हटलं जातं.
हो, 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 हो.
तर मग तो गिलावा हा असा आहे आणि त्याच्यातनं या भिंती तयार होतात. हे आपण एक प्रॅक्टिकल म्हणून केलेलं आहे, पण अशा मोठ्या मोठ्या भिंती अ, बनवू शकतात.
अच्छा. बर. अरे वा. काय सांगशील दादा?
आर्चेस दोन.
हो, डोम आणि आर्च.
ही वेस्टेज आणि फरशी आहे ना, त्याच्यापासून बनवलेली.
हां. सगळ्या शहाबादी फरशा आहेत या.
हां, वेस्टेज जी वेस्टेज हां, तुटल्या, खराब असलेली आणि ती त्याच्यापासून बनवली.
तुटल्या जातात, तुटतात किंवा खराब होतात. पण मग हे तुम्ही जोडता ते सटक स म्हणजे मगाशी जसं सांगितलं दादानी, ते सटकत नाही, कसं सपोर्ट देता तुम्ही?
त्याला सपोर्ट असतो, त्याच्या साचा बनवलं जातं आधी, त्याच्यामुळं मग ती ब बनवलं जातं, त्याच्या मग एक एक लावत जातं.
हां. अच्छा, ह्याच्यामध्ये जे वापरले ते सिमेंट असतं की काय असतं?
सिमेंट असते ती एक एक ठेवत गेली ती, थोडं थोडं जेवढं माल लागेल तेवढं लावलं.
अच्छा, पण मग हे टिकतं?
हां, टिकते ती.
पाऊस, वारा, ऊन सगळ्यामध्ये?
नाही नाही, सगळ्यामध्ये.
हे काय केलेलं आहे वेगवेगळं? आर्चेस पण.
हो पण आर्च आहे असा.
हां हां हां.
याला पण असा खाली सपोर्ट लावून नंतर एक एक जॉईंट करून केलेला आहे.
बर. आणि हम्म, हम्म, हम्म.
जास्त असा ही नाही.
आणि ह्या विटा कशाच्या आहेत?
ह्या विटा मातीच्या आहेत. म मातीच्या विटा ह्यात भातवण, माती, दोन प्रकारच्या मात्या क्रशर घालून केलेलं आहे.
मातीच्या? बर. तुम्ही बनवलेल्या आहेत ते सगळ्या?
आणि कॉर्नरची विटा आहे, कॉर्नरला लावले होते.
अच्छा, याचे फायदे जरा सांगाल, कारण बऱ्याच जणांना आता बरेच जणांना पुन्हा जुन्याकडे वळतायत, तर त्यामुळे मातीच्या घरांमध्ये जो ऊन, वारा, पाऊस आहे त्याच्यापासून होणारं संरक्षण.
ह्याचे फायदे ह्याचे फायदे आहेत की ती पण आहे आणि थंड उन्हाळ्यात थंड लागते, पावसाळ्यात गरम लागते असं होते.
हां. हम्म, हम्म.
आणि टिकाऊ पण जास्त सिमेंटपेक्षा.
तुमची आता रोजीरोटी सुरू झाली याच्यावरती झाली.
हां.
कसं कसं वाटतं गुरुकुलचा काय फायदा काय झाला तुम्हाला?
एकदम फायदा, एकदम मस्त आयुष्य बदललं.
आयुष्य बदललं. <laughs> खऱ्या अर्थानं आयुष्य बदलून टाकणारा हा सगळा पूर्ण गुरुकुल आहे. आणि यांचं हुनर म्हणजे जे लपलेले आहेत असे बरेचसे कलागुण, त्या कलागुणांना वाव देणारा असा हा संपूर्ण परिसर आहे. हा परिसर नुसता आपण एक एकरचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये बनलेलं हे सगळं विद्यार्थ्यांनीच बनवलेलं आहे. विद्यार्थ्यांचा वयोगट साडेसोळा ते पंचवीस या वयोगटातला आहे आणि त्याच मुलांनी हे बनवले, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे खरंच सर खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद. इतकं सुंदर पद्धतीचं तुमचं काम सुरू आहे आणि ते तुम्ही आम्हाला इतके छान पद्धतीनं सांगितलं त्याबद्दल.
अ, मी पण N D T V आणि तुम्हाला सगळ्यांना पूर्ण टीमला धन्यवाद देतो की तुम्ही इतक्या दूर अ, इथे आलात आणि हे स- बघताय आणि तुम्ही लोकांपर्यंत हे काम, मुलं जास्तीत जास्त यावे, जास्तीत जास्त तिथपर्यंत पोहोचावं, अ, मुलांपर्यंत पोहोचावं, त्याच्यासाठी तुम्ही पण एक मोलाचा वाटा उचलताय, त्याबद्दल मी N D T V आणि पूर्ण टीमला धन्यवाद देतो.
हम्म, हम्म, हम्म. अगदी सर, खूप छान काम ह्या संपूर्ण परिसरामध्ये केलंय. पुण्यातल्या सासवड सारख्या ठिकाणी इतकं सुंदर बांधकाम झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर मुलांना रोजगाराला लावणं, त्यांच्या अंगात असणाऱ्या कलागुणांना वाव देणं, ह्या सगळ्याला अतिशय सुंदर मूर्तरूप कोणी देत असेल तर हुन्नर गुरुकुल देते. आणि त्यामुळे खरंच जे होतकरू आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक सुंदर उपक्रम राबवला जातोय. आणि म्हणूनच आम्ही सुद्धा N D T व्हीच्या वतीनं हा संपूर्ण जो उपक्रम आहे तो दाखवण्याचा प्रयत्न एक छोटासा केलेला आहे. तुम्हाला नेमका हा सगळा प्रकल्प कसा वाटला, इथे करणारे सगळी ही जी मुलं आहेत त्या मुलांचं काम कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. पाहत राहा N D T V Marathi.